नमस्कार, मी साजन बाळासाहेब पिलाणे, काव्य साजन. मनस्पर्शी साहित्य परिवार आयोजित समूह मार्गदर्शक श्री राजेश नागोलवार सर यांच्या वाढदिवसानिमित्त विशेष भव्य राज्यस्तरीय काव्य स्पर्धेकरिता माझी एक गझल सादर करत आहे. जनता जनार्दनांनो हातास काम शोधा, जनता जनार्दनांनो हातास काम शोधा, नंतर तुम्ही जगी या अल्ला राम शोधा. कामात राम आहे बाकी हराम आहे, कामात राम आहे बाकी हराम आहे, शेतात घाम गाळा घामात दाम शोधा. पुढचा शेर असा आहे. भारत महान सत्ता विश्वात बनविण्याला, भारत महान सत्ता विश्वात बनविण्याला, शाहू फुले शिवाजी अब्दुल कलाम शोधा, नंतर तुम्ही जगी या अल्लाह राम शोधा. पुढचा शेर असा आहे. पहिले हवे खरे तर भारत भूमीस वंदन, पहिले हवे खरे तर भारत भूमीस वंदन, नंतर खुशाल येथे ते चार धाम शोधा. आणि शेवटचा शेर असा आहे. भरपूर धर्म अनेक जाती अनेक येथे, भरपूर धर्म अनेक जाती अनेक येथे, रामात बुद्ध शोधा बुद्धात श्याम शोधा, नंतर तुम्ही जगी या अल्ला निराम शोधा. जनता जनार्दनांनो हातास काम शोधा, नंतर तुम्ही जगी या अल्ला निराम शोधा. माझी गझल आपल्याला कशी वाटली? आवडली असल्यास मनस्पर्श साहित्य परिवाराच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि मला जिंकून देण्यासाठी आपल्या सुस्पष्ट प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये नक्की नक्की द्या व व्हिडिओ व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. धन्यवाद. रामकृष्ण हरी.